अखिल भारतीय लोणी मराठा संघटना व भारतीय युवा संघटना श्री शिवाजी मराठा बोर्डिंग Dhule व अखिल भारतीय लोणी मराठा समाज मेळावा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात मुले मुलींसह पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मेळाव्यात वधूवरांचा थेट परिचय आवश्यक होता. माहितीचे देवाणघेवाण व मेळाव्यात नोंदणी केलेल्या वधूवरांच्या पालकांनी हजेरी लावली होती. समाजामध्ये काही वाईट रीती चाली चालवल्या जातात, त्याच्यावर नियंत्रण व्हावे यासाठी व आपल्या समाजामध्ये मुलामुलींचे विवाह लवकर जुळवावेत यासाठी अशा वधूवर परिचय मेळाव्याचे उल्लेखनीय प्रयत्न आहे. वधूवर परिचय मेळाव्यामध्ये नाशिक, Dhule, नंदुरबार, जळगाव व इतर जिल्ह्यांमधून समाज बांधव व वधूवर उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन Dhule श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा बोर्डिंग या ठिकाणी संपन्न झाले. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये समाज बांधवांनी चांगला मोठा प्रतिसाद दिला. या समाज मेळाव्यामध्ये उपस्थित मान्यवर अखिल भारतीय मराठा समाज मेळावा संघटना नाशिक, अखिल भारतीय लोणी मराठा समाज संघटना, अखिल भारतीय युवा संघटना, श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा बोर्डिंग Dhule यांच्या सहकार्याने हा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. समाजाचे प्रमुख नेते म्हणून अध्यक्ष विनोद शेलार, उपाध्यक्ष पंडित पाटील, UP Patil sir, पत्रकार मनोज शेलार, नाना भदाणे, युवाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. योगेश साबळे, विरार, मुंबई प्रतिनिधी.